जसं मी मागे म्हटलं की आपल्या महाराष्ट्र प्रथमच कल्याणमध्ये 4 दिवसाचा गुढीपाडवा उत्सव आपण साजरा करतोय. आपल्या उत्सवाची जी थीम आहे ती आहे शहराची वाटचाल आनंदाकडे, happiness index at the rate of Kalyan city. काय गोष्टी आपला आनंद देऊ शकतात? आपल्याकडे प्रदूषण कमी झालं ते आपल्याला आनंद देऊ शकतं, कचरा कमी झाला आनंद देऊ शकतो, ट्रॅफिक कमी झाला आनंद देऊ शकतो. तर त्याच धर्तीवर आज हा कार्यक्रम आपण कल्याणकरांसाठी डिझाईन केला की जल्लोष सप्तसुरांचा, कल्याणच्या मातीमधून ज्यांनी जन्म घेतला आणि आपल्या भारतभर या शहराचं नाव रोशन केलं असे नचिकेत लेले, डॉक्टर संकेत भोसले, आदिती सारंगधर, आशिष पाटील या कलाकारांनी हा कार्यक्रम सादर केला आणि कल्याणकरांना तुम्ही पाहिलं असाल की भरभरून त्याचा लाभ घेतला आणि जो आनंद ते घेऊन चाललेत, उद्या मला वाटतं पाडव्यामध्ये त्या आनंदाचा आपल्याला रूप दिसेल आणि उद्याची स्वागत यात्रा अशीच जल्लोषात परत याच फडके मैदानामध्ये आम्ही साजरी करू आमच्या कल्याणकरांबरोबर. मी एवढंच सांगेल, कल्याण बदलतोय आणि हे कल्याणकर बदलतात याचा आम्हाला खूप अभिमान आहे. Thank you very much. धन्यवाद.
कल्याणकराचा अभिमान आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता, काय वाटतं?
खरंच आज मला आमच्या टीमला, कारण शेवटचे 2 महिने ही आमची टीम जी होती इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण, त्याच्यावर कल्याण संस्कृती मंच आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो आम्हाला सहकार्य लाभला, त्याच्यामुळे काय झालं की आज कल्याणपर्यंत हा आनंद आम्ही पोचू शकलो आणि त्याचं आम्हाला त्याचं रूप आज आम्हाला दिसलं या जल्लोष सप्तसुरांच्या कार्यक्रम. प्रत्येक कलाकारांनी कल्याणकरांनी हा कार्यक्रम एन्जॉय केला आणि हीच आम्हाला पोच पावती आहे.
सामाजिक जबाबदारी तुम्ही तर बजावतात आहात, मात्र आता लोकसभा निवडणुका आहेत आणि कल्याणमध्ये यशस्वी मतदान व्हावं यासाठी शपथ देण्यात आली, तर यामागे नेमकी काय भूमिका होती?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडमनी आम्हाला सांगितलं की आज एवढे कल्याणकर येथे येणार आहोत, तर आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणाऱ्या 20 मे 2024ला प्रत्येक कल्याणकरांनी कुठेही न जाता आपला मतदानाचा हक्क बजवावा ही आम्ही आज शपथ पण घेतली आहे आणि त्याला कल्याणकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि मला नक्की वाटतो की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत कल्याण डोंबिवलीमध्ये मतदानाचा टक्का नक्की वाढेल.